बाळा, इकडे पाहा. तुझे चित्त स्थिर कर. मी तुझ्यासाठीच बोलत आहे. तू माझ्याकडे धन मागितले आहेस. तू आयुष्यभर कठोर मेहनत केलीस, पण पैसा तुझ्या घरात स्थिर झाला नाही. याचे कारण काय आहे? कारण तू अज्ञानाने तुझ्या घराचे दरवाजे अलक्ष्मीसाठी उघडे ठेवले आहेस. तू जी धनशक्ती कमवतोस तिचा तू योग्य मान ठेवला नाहीस. आज मी तुला सात मोठ्या चुका आणि त्या टाळण्यासाठीचे तीन सोपे नियम सांगतोय. हे नियम पाळले तर तुझ्या घरात पाण्यासारखा पैसा येईल आणि तो कधीही कमी पडणार नाही. भाग एक, धनापमान आणि तीन गंभीर चुका. एक, तिजोरीतील अपमान. तू तुझे पैसे, पर्स किंवा तिजोरी नेहमी अपवित्र ठिकाणी ठेवतोस. कधी टॉयलेटच्या भिंतीला लागून, कधी तुटलेल्या वस्तूंच्या ढिगायात, तर कधी नुसत्या जुन्या पावत्यांचा कचरा तिजोरीत ठेवतोस. बाळा, तिजोरी हे लक्ष्मीचे आसन आहे. तिथे कचरा ठेवू नकोस. तिजोरी नेहमी स्वच्छ ठेव. तिच्या आत शुद्ध लाल वस्त्र अंथरून ठेव आणि त्यात एक लहान पिवळी वेलची ठेव. यामुळे लक्ष्मी माता तुझ्या घरात कायम स्थिर होईल. दोन, सूर्यास्तानंतरचे व्यवहार. तू संध्याकाळच्या वेळी सूर्य मावळल्यावर घरातून कोणालाही पैसे देतोस किंवा मोठे आर्थिक व्यवहार करतोस. ही वेळ माझ्या कृपेने लक्ष्मीच्या आगमनाची असते. यावेळी घरातून धन बाहेर गेल्याने लक्ष्मीला वाटते की तुझ्या घरात माझा मान नाही, म्हणून ती थांबत नाही. संध्याकाळनंतर मोठे आर्थिक व्यवहार पूर्णपणे टाळ. तीन, तुटलेल्या वस्तूंचे आकर्षण. तू घरात तुटलेला आरसा, बंद पडलेले घड्याळ किंवा तुटलेली भांडी ठेवतोस. या वस्तू नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष निर्माण करतात. बंद घड्याळ म्हणजे तुझ्या जीवनातील वेळेची प्रगती थांबणे. या वस्तू आजच घरातून बाहेर काढ. भाग दोन, वास्तूतील दोन मोठ्या चुका आणि त्यांचे गंभीर परिणाम. या चुकांमुळे तुझ्या घरातला पैसा थांबत नाही आणि तो लिकेज होतो. चार, पाण्याची गळती. तुझ्या घरात नळातून पाणी सतत टपकत राहते किंवा पाण्याची टाकी लिकेज होते. बाळा, वास्तूमध्ये पाणी हे पैशाचे आणि भाग्याचे प्रतीक आहे. पाण्याचे लिकेज म्हणजे तुझ्या नशिबातील पैसा अनावश्यकपणे वाया जाणे. यामुळे मोठे आर्थिक नुकसान होते. सर्व लिकेज आजच दुरुस्त कर. पाच, स्वयंपाकघरातील नियम मोडणे. तू रात्री झोपताना स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी तशीच ठेवतोस.
स्वयंपाकघर अन्नपूर्णेचे आणि आरोग्याचे स्थान आहे. रात्री भांडी तशीच ठेवल्यास घरात रोगराई आणि कर्ज वाढते. तसेच स्वयंपाकघरात औषधे, मेडिसिन ठेवू नकोस. रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करून अन्नपूर्णा मातेला धन्यवाद देऊन झोप. भाग तीन. पाण्यासारखा पैसा आकर्षित करण्याचे तीन अंतिम नियम. या चुका टाळल्यास आता हे तीन नियम श्रद्धेने पाळ. एक. गुळाच्या पाण्याचा प्रयोग. रोज सकाळी घराचा उंबरठा साफ करताना पाण्यात थोडासा गूळ मिसळून ते पाणी शिंपड. गूळ हे शुक्र ग्रहाचे प्रतीक आहे, जे धन आणते. गुळाचे पाणी शिंपडल्यास लक्ष्मी माता तुझ्या घरात स्थिर होईल आणि कायम राहील. दोन. धनाचे स्थान आणि दिशा. तिजोरी नेहमी दक्षिण दिशेच्या भिंतीला लाव, जेणेकरून तिजोरीचे दार उत्तर दिशेला, कुबेराची दिशा, उघडेल. उत्तर दिशेकडून धनाकर्षणाची ऊर्जा तुझ्या घरात नेहमी वाहत राहील. तीन. कृतज्ञता आणि सेवा. तू कमावलेल्या प्रत्येक पैशाबद्दल माझे आभार मान. कृतज्ञता ही सर्वात मोठी धनाकर्षण शक्ती आहे. तसेच तुझ्या उत्पन्नातील एक लहान हिस्सा, एक टक्का, बाजूला काढून तो गरजूंच्या सेवेसाठी वापर. धन हे फक्त स्वतःसाठी नाही, तर वाटण्यासाठी आहे. हीच खरी सेवा आहे. बाळा, हे नियम आजच पाळ. तुझ्या प्रयत्नांना माझी कृपा आणि आशीर्वाद जोडेल. जा, तुझ्या घरात पाण्यासारखा पैसा येईल आणि तो स्थिर राहील. बाळा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.